महाळुंगे तालुका माळशिरस इथं एकाच कुटुंबातील दोन महिलांचा आणि एका गायीचा भयंकर पद्धतीनं मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत रशिका विठ्ठल रेडे वयवर्ष 57 आणि सुवर्णा अमोल रेडे वयवर्ष 27 या दोघींचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवार 6 ऑगस्ट रोजी सकाळीच्या सुमारास रशिका रेडे या गोठ्यात नेहमीप्रमाणे गायीची देखभाल करण्यासाठी गेल्या. मात्र गोठ्यात प्रवेश केल्यानंतर त्यांनी गायीला जमिनीवर पडलेलं पाहिलं. गायीला उचलण्याचा प्रयत्न करत असताना त्यांनाही विजेचा तीव्र धक्का बसला आणि त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर काही वेळातच सुवर्णा रेडे गोठ्यात पोहोचल्या. त्यांनी रशिका यांना जमिनीवर पडलेलं पाहून धाव घेतली. मात्र त्या देखील विजेच्या संपर्कात आल्या आणि त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. एका गायीसह दोन सुघड महिलांचा मृत्यू झाल्यानं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण घटनेमागे गोठ्याच्या पत्र्याच्या छतावर पावसाचं पाणी साचून शॉर्ट सर्किट झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. अकलूज पोलीस ठाण्याचे तपास अधिकारी दीपक भोसले यांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. एकाच घरातील दोन सूनबाईंचा अशा प्रकारे मृत्यू झाल्यानं रेडे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. गावात देखील या दुर्दैवी घटनेनं हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.